नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. मी ईश्वर पाटील आणि आपण पाहताय Tech maharashtrian. मित्रांनो, बऱ्याच दिवसापासून ज्या गोष्टीची तुम्ही वाट बघताय ती गोष्ट आता जवळ आली मित्रांनो. हो, खरीप आणि रबी हंगामासाठी तुम्हाला जे पीक पेरे तुम्ही या मागच्या व्हिडिओमध्ये मला ज्या कमेंट्स करत होते वारंवार की सर पीक पेरा पडत नाहीये, सर नोंदणी होत नाहीये, तर मागचा व्हिडिओ हा तुम्हाला सॅम्पलसाठी दिलेला होता. परंतु आता एक ऑगस्ट दोन हजार चोवीस पासून तुमचे खरीप आणि रबी हंगामाचे पीक पेरे चालू झाले आहेत मित्रांनो. हो, यासाठी नवीन रजिस्ट्रेशन सुद्धा केले जात आहेत, पीक पेरे सुद्धा टाकले जात आहेत आणि सर्व माहिती अपडेटेड आहे मित्रांनो. त्यामुळे तुमच्या मोबाईलमध्ये जे जुनं ई पीक पाहणीचं जे जुनं व्हर्जन असेल ते आताच अनइन्स्टॉल करून टाका आणि त्या जागी तुम्हाला पीक पेऱ्याचं आता ई पीक पाहणीचं नवीन हे नवीन व्हर्जन आलेलं आहे मित्रांनो, हे तुम्हाला डाउनलोड करायचं आहे. तर मित्रांनो, पीक पेरा टाकण्याआधी तुमच्यासाठी काही महत्त्वाच्या सूचना आहेत मित्रांनो. हो मित्रांनो, आतापर्यंत तुम्ही बऱ्याचदा पीक पेरा टाकायला जाता, बऱ्याचदा तुमच्या फोनमध्ये नेट चालत नाही, ॲप चालत नाही, लोकेशन कधी येत नाही, अशा बरेचसे प्रॉब्लेम उद्भवतात. तर हे का उद्भवतात याचं कारण तुम्हाला माहिती का मित्रांनो? कारण हे आहे की तुमच्याकडे पीक पेरा टाकण्यासाठी जे ॲप आहे किंवा त्या ॲपला लागणाऱ्या ज्या गोष्टी आहेत त्या तुमच्याकडे उपलब्ध नसतात. म्हणजे याचं एक्झाम्पल सांगतो तुमच्याकडे बघा, जर तुम्ही पीक पेराचं आता नवीन व्हर्जन डाउनलोड केलं किंवा नवीन व्हर्जन इन्स्टॉल केलं किंवा ॲप इन्स्टॉल केलं तर तुम्हाला त्या ॲपमध्ये ॲप उघडल्या उघडल्या तुम्हाला काही गोष्टी बघायला मिळतात की तुमच्याकडे अँड्रॉइड थ्री, फोर किंवा किटकॅट व्हर्जन उपलब्ध पाहिजे. त्यानंतर फोनची रॅम कमीत कमी दोन जी बीच्या वर असायला पाहिजे. तुमच्या मोबाईलची जे स्टोरेज आहे मित्रांनो, म्हणजेच रॅम आहे, ती दोन जी बीच्या वर असेल तरच तुमचं हे ई पीक पाहणीचं ॲप चालते मित्रांनो. या गोष्टी तुम्हाला कोणी सांगत नाही आणि तुम्ही परत कमेंट करत बसता, सर माझ्या फोनमध्ये ॲप चालत नाही, सर मी रजिस्ट्रेशन करतोय माझं रजिस्ट्रेशन होत नाही, सर्व माहिती फेक आहे, अशा वेगवेगळ्या कमेंट तुम्ही करत बसता. पण तुमचा ॲक्च्युअल प्रॉब्लेम काय आहे हे तुम्ही कधी माहिती करून घेत नाही. त्यासाठी आता परत लक्षात आलं, तुमच्याकडे अँड्रॉइड थ्री, फोर किंवा किटकॅट व्हर्जन असायला पाहिजे आणि तुमच्या फोनची रॅम कमीत कमी दोन जी बीच्या वर असायला पाहिजे. आणि जेव्हा तुम्ही पीक पेरा टाकणार आहे तेव्हा तुमच्या फोनचं लोकेशन हे ऑन असायलाच पाहिजे, तेव्हा तुम्ही हा पीक पेरा तुमच्या फोनमध्ये नोंदवू शकताय. तर या अशा काही बेसिक गोष्टी मित्रांनो ज्या तुम्हाला कोणी सांगत नाही आणि तुम्ही परत कमेंट करत बसता मित्रांनो. तर चला आता तुम्हाला सांगतो, माझ्या फोनमध्ये दाखवतो की पीक पेरा कशा पद्धतीने अपलोड होईल. तर इथं मित्रांनो आता तुम्ही बघू शकताय माझ्या फोनमध्ये ई पीक पाहणीचं डी एस सी व्हर्जन मी आता आहे डाउनलोड केलेलं मित्रांनो. तुम्ही बघू शकताय या ॲपला ओपन करतो. ॲपला ओपन केल्या केल्या तुम्ही बघू शकता इथं e pik pahani D S C version आलेलं आहे. यामध्ये काही परमिशन्स विचारल्या जातील त्या अलाव करून घ्या. परमिशन अलाव करून झाल्यानंतर या पेजला बाजूला स्क्रॉल करा. बाजूला स्क्रॉल केल्यानंतर इथं तुम्हाला मी आधी जी माहिती दिली मित्रांनो, अत्यंत महत्त्वाची माहिती बघा तुम्ही. Android four point four KitKat version, त्यावरील three G four G WiFi connection तुमच्याकडे असायला पाहिजे, कमीत कमी दोन जी बी रॅम असायला पाहिजे आणि गुगल इंडिकचा कीबोर्ड, कीबोर्ड एवढं मेंटेन नाही आहे मित्रांनो. गुगल इंडिकचा कीबोर्ड तुमच्याकडे नसेल तरी काही प्रॉब्लेम नाही आहे, कीबोर्ड कोणताही चालते, परंतु तुमच्याकडे three G four G वायफाय कनेक्शन असायला पाहिजे किंवा mobile data three G four G असायला पाहिजे किंवा तुमच्याकडे दोन जी बी रॅम तरी असायला पाहिजे तुमच्या फोनची, बरोबर. त्यानंतर या पेजला बाजूला स्क्रॉल करा. बाजूला स्क्रॉल केल्यानंतर इथं तुम्ही बघू शकता, इथं पूर्ण डिटेलमध्ये माहिती आली मित्रांनो. हंगाम, खरीप हंगामासाठी तुम्हाला शेतकरी स्तरावर कालावधी दिलेला आहे एक ऑगस्ट ते पंधरा सप्टेंबरपर्यंत तुम्ही खरीप हंगामासाठी पीक पेरा नोंदवू शकता मित्रांनो आणि संपूर्ण वर्षासाठी पूर्ण वर्षभर कधीही नोंदवा. हा मुद्दा मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही जे कमेंट्स करत होते, मी फक्त तुम्हाला एक सॅम्पल व्हिडिओ टाकला होता, कारण या ॲपमध्ये भरपूर बदल झाले होते मित्रांनो, त्यामुळे मी तुम्हाला एक सॅम्पल व्हिडिओ दिला होता, परंतु त्यावर तुम्ही बऱ्याचदा मला कमेंट्स केल्यात. तर आता इथं पूर्ण डिटेलमध्ये माहिती दिली. तुम्ही बघू शकता खरीप हंगामासाठी तुम्हाला एक ऑगस्ट ते पंधरा सप्टेंबरपर्यंत मुदत दिलेली आहे आणि संपूर्ण वर्षासाठी कधीही टाकू शकता वर्षभरात, बरोबर. तर इथं सुरुवातीला तुमचा विभाग निवडून घ्या, विभाग मी निवडलेला आहे आणि त्यानंतर खाली ॲरो बटनावर क्लिक करा. त्यानंतर तुमच्यासमोर दोन ऑप्शन मी आधीच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं तुम्हाला. त्यानंतर तुमच्यासमोर दोन पर्याय दाखवले जातील, यामध्ये शेतकरी म्हणून लॉग इन करा या पर्यायावर क्लिक करा. त्यानंतर खाली इथं तुम्हाला मोबाईल नंबर प्रविष्ट करा असं विचारेल, त्यामध्ये तुमचा जो मोबाईल नंबर असेल तो मोबाईल नंबर टाकून घ्या. मोबाईल नंबर टाकून झाल्यानंतर खाली इथं पुढे जा या पर्यायावर क्लिक करा. त्यानंतर डायरेक्ट तुमच्यासमोर एक नवीन पेज ओपन होणार आहे आणि जर तुम्ही याआधी पीक पेरा टाकला असेल म्हणजे तुमच्या फोनमध्ये पीक पेरा नोंदवला असेल तर तुम्हाला इथं खातेदाराचे नाव निवडा या पर्यायावर क्लिक केल्यानंतर ऑटोमॅटिकली तुमचे जेवढ्या खात्यांची तुम्ही ई पीक पाहणी म्हणजेच पीक पेरा नोंदवला असेल तो दाखवला जाईल मित्रांनो ऑटोमॅटिकली डायरेक्ट. तर यामध्ये तुमचं जे नाव असेल किंवा तुम्हाला ज्या खात्याचा पीक पेरा नोंदवायचा आहे तो खाते क्रमांक निवडून घ्या किंवा ते नाव निवडून घ्या. त्यानंतर खाली तुम्हाला इथं चार अंकी संकेतांक विचारेल, तर यामध्ये संकेतांक म्हणजे तुमचा पासवर्ड येणार आहे मित्रांनो. पासवर्ड तुम्हाला माहीत नसेल तर काळजी करू नका, इथं संकेतांक विसरलात या पर्यायावर क्लिक करा. त्यानंतर इथं तुम्हाला संकेतांक दाखवला जाणार आहे, तो संकेतांक इथं टाकून घ्या. संकेतांक टाकून झाल्यानंतर इथं बघा आता महत्त्वाची माहिती देतो मित्रांनो, तुम्ही जर नवीन खातेदारच नोंदणी करत असाल तर इथून सुद्धा करू शकता मित्रांनो. नवीन खातेदार नोंदणी सुद्धा तुम्ही इथून करू शकताय आणि जुनं जर असेल तुमचा आधी पीक पेरा टाकला असेल तर डायरेक्ट लॉग इन करा. तर यानंतर खाली तुम्हाला हिरवा कलरचा हा ॲरो दिसेल, यावर क्लिक करा. त्यानंतर डायरेक्ट तुमचं ई पीक पाहणीचं हे ॲप पूर्णपणे उघडलं जाणार आहे मित्रांनो, बरोबर. तर यामध्ये इथं पीक माहिती नोंदवा सुरुवातीला असा पर्याय देण्यात आलेला आहे, त्यावर क्लिक करा. त्यानंतर तुमच्यासमोर इथं खाते क्रमांक विचारला जाईल, तुमच्या ज्या खात्याचा तुम्हाला पीक पेरा टाकायचा आहे तो खाते क्रमांक निवडून घ्या. खाते क्रमांक निवडून झाल्यानंतर खाली भूमापन किंवा गट क्रमांक विचारला जाईल, त्यात तुमचा जो गट क्रमांक असेल तो गट क्रमांक निवडा. गट क्रमांक निवडून झाल्यानंतर ऑटोमॅटिकली तुमचं पूर्ण जमिनीचे क्षेत्र इथं दाखवणार आहे मित्रांनो. तुम्ही बघू शकता इथं झिरो पॉईंट सातशे पन्नास आलेला आहे. त्यानंतर खाली हंगाममध्ये तुम्हाला दोन पर्याय देण्यात आलेले आहेत, आता खरीप आणि संपूर्ण वर्ष आहे. तर संपली तुम्ही जे कमेंट्स करतो ते आता खरीप पर्यायावर क्लिक करतो. खरीप पर्यायावर क्लिक केल्यानंतर खाली परत पेरणीसाठी उपलब्ध क्षेत्र किती आहे ते दाखवलं जाणार आहे. त्यानंतर खाली तुम्हाला पिकाचा वर्ग विचारले, तर पिकाच्या वर्गामध्ये क्लिक केल्यानंतर इथं तुमचं निर्भेळ पीक असेल म्हणजेच पूर्ण शेतामध्ये एकच पीक असेल तर एक एक पीक निवडा.
मिश्र पीक असेल म्हणजेच एका शेतामध्ये समजा एक एकर क्षेत्र आहे आणि दोन पीक आहेत तर मिश्र पीक किंवा बहुपीक निवडा मित्रांनो. तर सिम्पली आता तुम्ही बघू शकता मी तुमच्यासाठी मिश्र पीक किंवा बहुपीक निवडतो, बरोबर. त्यानंतर मिश्र पीक विचारलं जाईल तर यामध्ये इथं तुमचं आता तुम्ही बघू शकता मित्रांनो डायरेक्ट तुम्हाला इथं ज्वारी, बाजरी, त्यानंतर तुमचं भुईमुग, कापूस सुद्धा आलेला आहे मित्रांनो, कांदा आलेला आहे, हरभरा आहे, अबोली आहे, मका तर ऑलरेडी होता मित्रांनो आधीपासून, मका सुद्धा आहे. त्यानंतर तुमचं जे जे पीक आहेत मित्रांनो सर्व पिकं आलेली मित्रांनो, कांदा आलेला आहे तुम्ही बघू शकताय, कारली आहेत मित्रांनो. त्यानंतर तुमच्या जेवढेही भाज्या आहेत त्या सर्व आलेल्या आहेत, तुमचे जेवढी पिकं आहेत ती आलेली आहे सर्व मित्रांनो डिटेलमध्ये सर्व पिकं इथं आलेली आहेत. तुम्ही बघू शकताय तुळस, सर्व पिकं तुम्ही ज्या पिकाचं उत्पन्न घेत असाल तो पर्याय इथं निवडू शकताय. तर मी इथं आता सिम्पली ज्वारी निवडतोय, तुम्ही बघू शकताय तुमच्यासाठी, किंवा या जागी आपण ज्वारीच्या जागी मित्रांनो तुमच्यासाठी कापूस निवडतो. बघा कापूस निवडतोय, तुम्ही वारंवार म्हणता की के केळी निवडता केळी निवडता, आता कापूस निवडला मित्रांनो, बरोबर. त्यानंतर खाली क्षेत्र भरा या पर्यायावर इथं तुम्हाला नवीन पर्याय देण्यात आलेला आहे पूर्ण क्षेत्र भरा. तर इथं क्लिक केल्यानंतर डायरेक्ट ऑटोमॅटिक तुमचं वरचं जे क्षेत्र असेल मित्रांनो, शेताचं तुमचं जेवढंही क्षेत्र असेल ते पूर्ण इथं दाखवलं जाणार आहे. त्यानंतर खाली इथं तुम्हाला लागवडीचा दिनांक विचारलाय, तर यामध्ये क्लिक केल्यानंतर तुमचा जो लागवडीचा दिनांक असेल तो लागवडीचा दिनांक निवडून घ्या. लागवडीचा दिनांक निवडून झाल्यानंतर खाली तुम्हाला दुय्यम पीक एक विचारलंय, म्हणजे तुमचे दोघं पीक निवड टाकायचे तुम्हाला, बरोबर. दोन पिकांचा आपण पीक पेरा टाकतोय, त्यामुळे दुय्यम पीक असेल तर इथं हंगाममध्ये खरीप संपूर्ण वर्ष निवडलं. त्यानंतर क्षेत्रभरामध्ये तुम्हाला तुमचं क्षेत्र निवडायचं आहे, तर तुमचं जे क्षेत्र असेल, आता मी इथं क्षेत्र बघू शकताय तुम्ही दोन पीक टाकायचे, त्यामुळे झिरो पॉईंट झिरो तीन पन्नास टाकतो मित्रांनो, तुम्ही बघू शकताय झिरो पॉईंट झिरो तीन पन्नास टाकलं. त्यानंतर पिकांची किंवा झाडांचे नाव विचारलंय, तर यामध्ये तुमचं जे पीक असेल ते पीक निवडून घ्या. मी इथं तुम्ही बघू शकता बाजरी निवडलेला आहे. त्यानंतर खाली लागवडीचा दिनांक परत येईल, म्हणजे कोणत्या दिवशी तुम्ही लागवड केलेली आहे तर ती लागवडीचा दिनांक होईल. त्यानंतर खाली तुम्हाला दुय्यम पीक दोन विचारले, तर यामध्ये तुमचा जो हंगाम असेल, हंगाम तर आपला संपूर्ण वर्ष खरीपच येणार आहे. त्यानंतर क्षेत्र तुमचं जेवढं असेल तेवढं क्षेत्र टाकून घ्या. क्षेत्र टाकून झाल्यानंतर खाली तुम्हाला परत पिकांची किंवा झाडांचे नाव विचारेल, त्यामध्ये तुमचं दुसरं जे पीक असेल, आता मी ज्वारी निवडलं बघा, तुम्ही वरती बाजरी निवडला आणि खाली ज्वारी निवडला मित्रांनो, किंवा इथं खाली कापूस निवडू शकतो किंवा कांदा निवडू शकतो, उडीद निवडला तुम्ही बघू शकता आता इथं उडीद निवडला मित्रांनो. त्यानंतर परत लागवडीचा दिनांक येईल, लागवडीचा दिनांक टाकून घ्या. त्यानंतर खाली तिसरं पीक असेल तिसरं पीक टाकू शकताय. तर तुमचे जेवढे पिकं असतील तेवढे पिकं इथं नोंदवू शकता मित्रांनो. तीन पर्याय देण्यात आलेले. त्यानंतर खाली जलसिंचनाचे साधन विचारेल, त्यामध्ये तुमचं जे असेल, आता इथं तुम्ही बघू शकता विहीरचा पर्याय स्पेशल दिलेला आहे, तलाव दिलेला आहे, कूपनलिका, बोरवेल, विंधन विहीर दिलेला आहे. मी इथं विहीर निवडतो. त्यानंतर सिंचन पद्धती तुमचं ठिबक सिंचन असेल, तुषार, प्रवाही सिंचन, कोणतंही सिंचन असेल ते निवडा. तर इथं मी ठिबक सिंचन निवडतोय. त्यानंतर खाली पुढे जा या पर्यायावर क्लिक करा. त्यानंतर तुमच्या समोर इथं लोकेशन विचारेल, लोकेशन ओके करून घ्या.
आधीच तुम्ही जर लोकेशन चालू केलं मित्रांनो तर तुम्हाला प्रॉब्लेम येणार नाही, नंतर जरी चालू केलं तरी काही प्रॉब्लेम राहणार नाही मित्रांनो. लोकेशनचं एवढं मॅन्डेटरी नाही आहे, लोकेशन तुम्ही नंतर जरी चालू केलं तरी काही प्रॉब्लेम राहणार नाही, पण शक्यतो मित्रांनो आधीच चालू करून घ्या. त्यानंतर पेज थोडं लोड घेईल. पेज लोड झाल्यानंतर डायरेक्ट तुमच्या समोर एक नवीन पेज दाखवलं जाणार आहे मित्रांनो. यामध्ये तुम्हाला दोन छायाचित्र टाकायची आहेत, म्हणजेच पीक पेरा नोंदवण्यासाठी तुम्हाला दोन पिकांचे छायाचित्र इथे नोंदवावी लागणार आहे मित्रांनो. इथं तुम्ही बघू शकता पहिल्या पिकावर क्लिक केल्यानंतर डायरेक्ट तुमच्या समोर एक मेसेज दाखवला जाणार आहे की समुद्र सपाटीपासून तुमचं अंतर किती आहे, तर ते अंतर दाखवलं जाणार आहे. त्यानंतर खाली ठीक आहे या पर्यायावर क्लिक करा. ठीक आहे पर्यायावर तुम्ही जसं क्लिक करणार त्यानंतर तुमच्या समोर कॅमेरा चालू होईल आणि कॅमेऱ्यामध्ये तुमच्या पिकाचा फोटो घ्या. पिकाचा फोटो काढून झाल्यानंतर खाली साईन पर्यायावर क्लिक करा. त्यानंतर डायरेक्ट तुमचं छायाचित्र एक अपलोड होणार आहे मित्रांनो. सेम तुम्हाला दुसऱ्या पिकाचा सुद्धा तसाच फोटो घ्यायचा आहे मित्रांनो. त्यानंतर दुस छायाचित्र दोन या पर्यायावर क्लिक करा. त्यानंतर परत तुम्हाला समुद्र सपाटीपासून अंतर दाखवलं जाणार आहे, ते परत या पर्यायावर क्लिक करा. त्यानंतर परत तुमच्या समोर कॅमेरा चालू होईल, यामध्ये तुमचा पिकाचा फोटो घ्या. म्हणजे तुमचं जे दुसरं पीक असेल, दोन पीक टाकले असतील तर दुसऱ्या पिकाचा फोटो घ्या आणि एक पीक टाकलं असेल तर एकाच पिकाचा फोटो घ्या मित्रांनो. लक्षात आलं? म्हणजेच तुम्हाला जर लक्ष द्या, सर्वात महत्त्वाचा मुद्दा, जर तुम्ही एक पीक टाकलं असेल म्हणजे एका क्षेत्रामध्ये तुमचं एकच पीक असेल तर एका पिकाचे तुम्हाला दोन फोटो घ्यायचे आणि जर तुम्ही एका क्षेत्रामध्ये दोन पीक घेताय तर वरती एका पिकाचा फोटो आणि खाली दुसऱ्या पिकाचा फोटो असे दोन फोटो तुम्हाला घ्यावे लागणार आहे, बरोबर. तर यामध्ये खाली फोटो काढून झाल्यानंतर खाली साईन पर्यायावर क्लिक करा. त्यानंतर परत तुमचं दुसरं छायाचित्र सुद्धा अपलोड होणार आहे आणि त्यानंतर खाली साइन इन पर्यायावर क्लिक करा. त्यानंतर तुमच्या समोर काही तुमची वैयक्तिक माहिती दाखवली जाणार आहे. तुम्ही पीक पेरा भरल्याची पूर्ण माहिती इथं दाखवली जाणार आहे मित्रांनो. तुम्ही बघू शकताय तुम्ही क्षेत्र किती भरलंय, हंगाम कोणता आहे, मिश्र पीक कोणता आहे, जलसिंचनाचं साधन कोणतं निवडलं आहे, ठिबक सिंचन आहे की तुषार सिंचन आहे, कापूस क्षेत्र किती आहे, तुमचं मुख्य पीक कोणतं आहे, त्यामध्ये तुम्ही कोणकोणत्या पिकांची लागवड केलेली आहे, त्यानंतर पिकांचे फोटो येणार आहेत आणि त्यानंतर खाली तुम्हाला डिक्लेरेशन दाखवलं जाईल, त्यावर टिक करा आणि खाली पुढे या पर्यायावर क्लिक करा. त्यानंतर डायरेक्ट तुमच्या समोर असा मेसेज दाखवला जाणार मित्रांनो, पीक माहिती साठवली आणि अपलोड झाली आहे. असा मेसेज जर तुमच्या समोर आला तरच तुमचा पीक पेरा इथं सबमिट होणार आहे मित्रांनो, अन्यथा तुमचा पीक पेरा सबमिट होणार नाही. जर तुम्हाला असा मेसेज नाही आला तर परत तुम्हाला पीक पेरा टाकायचा मित्रांनो. हे महत्त्वाचे मुद्दे लक्षात घ्या. त्यानंतर खाली ठीक आहे या पर्यायावर क्लिक करा आणि त्यानंतर परत तुमच्या समोर नवीन पीक पेरा टाकण्यासाठी पेज उपलब्ध होणार आहे मित्रांनो. तर यामध्ये इथं पिकांची माहिती पहा या पर्यायावर क्लिक करा. त्यानंतर इथं तुम्हाला तुमचा टाकलेला पीक पेरा सुद्धा तुम्ही इथं बघू शकता मित्रांनो. इथं डिटेलमध्ये तुम्हाला माहिती दिलेली आणि सर्वात महत्त्वाचं वरती इथं लाल कलरमध्ये रेड मार्किंगमध्ये तुम्हाला एक सूचना चालू आहे, तुम्ही बघू शकताय. बरेचसे शेतकरी ज्या चुका करतात मित्रांनो त्या चुका तुम्हाला इथं दाखवतो. चुका करू नका मित्रांनो, कारण एकदा झालेली चूक परत दुरुस्त होत नाही. त्यासाठी तुम्हाला आता वारंवार माझं सांगणं आहे की चूक करू नका.
आता तुम्हाला इथं रेड मार्किंगमध्ये तुम्ही बघू शकता, तुम्ही भरलेली पिकाची माहिती अठ्ठेचाळीस तासाच्या आत दुरुस्ती किंवा नष्ट करू शकताय. म्हणजेच तुम्ही जो पीक पेरा टाकला यामध्ये जर काही चूक झालेली असेल तर ती तुम्ही इथं खाली तुम्हाला बघू शकताय, तुम्ही मिश्र पीक दिलेलं आहे, त्यानंतर दुरुस्ती करा, म्हणजे तुमचा पीक पेरा चुकला असेल तर इथं दुरुस्ती करा पर्यायावर क्लिक करा. त्यानंतर खाली इथं पूर्ण डिटेल येणार आहे. त्यानंतर खाली तुम्हाला जर काही दुरुस्ती करायची असेल या पीक पेऱ्यामध्ये तर करू शकताय. त्यानंतर आणि जर दुरुस्ती करायची नसेल तर पुढे जा पर्यायावर क्लिक करतो डायरेक्ट. मला दुरुस्ती करायची नाहीये त्यामुळे मी पुढे जा पर्यायावर क्लिक केलं. आणि जर तुम्हाला हा पीक पेरा चुकलाच आहे मित्रांनो, परमनंट तुमचा चुकलाय, बरोबर, तुम्हाला पीक पेरा टाकताना हा पेरा तुम चुकलाय तुमचा, तर अठ्ठेचाळीस तासाच्या आतमध्ये तुम्ही याला नष्ट सुद्धा करू शकता. नष्ट कसा करायचा तुम्हाला लाईव्ह दाखवतो बघा. नष्ट करा पर्यायावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला पीक माहिती नष्ट करायची आहे का, होय पर्यायावर क्लिक केल्यानंतर डायरेक्ट हा पीक पेरा तुमचा दुरुस्त होणार आहे मित्रांनो, म्हणजे डायरेक्ट काढला जाणार आहे. त्यानंतर परत तुम्हाला नवीन पीक पेरा टाकावा लागणार आहे. तुम्ही बघू शकता पीक माहिती नष्ट झालेली आहे, ठीक आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो नवीन दोन हजार चोवीस पंचवीस साठी हे तुमचं ई पीक पाहणीचं three point zero point two हे व्हर्जन नवीन लॉन्च केलेलं आहे मित्रांनो शासनाने. आणि या अंतर्गत तुम्हाला लाईव्ह पीक पेरा कशा पद्धतीने तुम्ही टाकू शकताय, दुरुस्त कसा करू शकताय, नष्ट कसा करू शकताय, सर्व माहिती डिटेलमध्ये मी दिलेली आहे. आशा करतो माहिती तुम्हाला आवडलीच असेल आणि आवडलीच असेल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आपल्या चॅनलवर तुम्हाला असेच नवीन व्हिडिओ मी वारंवार देत राहतो आणि यापुढेही देत राहणार आहे. तर चला मित्रांनो, भेटू आपल्या पुढच्या अजून एका दणदणीत इंटरेस्टिंग आणि जबरदस्त टॉपिकमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.